केतूची धोकादायक चाल तुळ राशीवर आणेल भूकंप. सात सत्यात उतरलेल्या मोठ्या भविष्यवाण्या. प्रिय तुळ राशीचे जातकांनो, आकाशातील ग्रहांच्या गूढ खेळात आता एक नवा अध्याय सुरू झाला आहे आणि या काळात केतू महाराजांची चाल तुमच्या जीवनाचा प्रवाह पूर्णपणे बदलू शकते. ही चाल तुम्हाला कधी आव्हान देईल तर कधी खोल आत्मचिंतनाची संधीही देईल. तुळ राशीच्या जातकांनो, आज मी तुमच्यासमोर तो पडदा उचलणार आहे ज्याच्या मागे लपलेले सत्य तुमच्या जीवनाची दिशा पूर्णपणे बदलू शकते. येत्या 16 महिन्यांपर्यंत आकाशात ग्रहांचा असा खेळ चालणार आहे ज्याचा परिणाम तुमच्या नशिबाच्या मुळांपर्यंत पोहोचणार आहे. राहू महाराज आधीच सक्रिय झाले आहेत आणि त्यांची हालचाल तुम्ही तुमच्या जीवनात अनुभवत असाल. पण खरी झंझावात आता सुरू झाली आहे, कारण राहूचा साया तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा त्याचा जुळा साथीदार केतू महाराज आपली चाल चालतो. आणि यावेळी केतूची हीच चाल तुळ राशीवाल्यांसाठी सर्वात मोठी परीक्षा ठरू शकते. आता विचार करा, जेव्हा राहू आणि केतू एकत्र प्रभाव टाकतात तेव्हा जीवनात किती उलथापालथ होते. राहू गुंतागुंत आणतो, फसवणूक दाखवतो, पण कुठेतरी एक मार्ग खुला ठेवतो. मात्र केतू महाराज जेव्हा एखाद्याच्या जीवनाची डोर पकडतात तेव्हा तिथून सुटकेचा मार्ग जवळजवळ अशक्य होतो. म्हणूनच शास्त्रांमध्ये लिहिले आहे, असा कोणी सगा नाही ज्याला केतूने ठले नाही. हे काही विनोद नाही. मित्रांनो, केतूचा प्रहार नेहमी अचानक होतो, आवाज न करता, संकेत न देता. आणि जेव्हा धक्का बसतो तेव्हा माणूस फक्त विचार करत राहतो की शेवटी चूक कुठे झाली. म्हणूनच ज्योतिषात केतूला सर्वात रहस्यमय आणि सर्वात धोकादायक ग्रह मानले गेले आहे. जिथे राहू तुमच्या विचारांना आणि इच्छांना गुंतवतो, तिथे केतू तुमचे निर्णय, तुमच्या योजना आणि तुमच्या भाग्याची डोर स्वतःच्या हातात घेतो. आणि सध्या केतू पंचभावात विराजमान आहे. हे काही साधारण स्थान नाही. हा भाव तुमच्या बुद्धिमत्तेशी, तुमच्या संततीशी, तुमच्या योजनांशी आणि अचानक मिळणाऱ्या लाभ व गुंतवणुकीशी संबंधित आहे. आता तुम्ही समजू शकता की जेव्हा पंचम भावात केतू बसतो तेव्हा जीवन किती दिशांनी बदलू शकते. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे धोकादायक भविष्यवाण्या आणि त्या 5 सत्यता, ज्यांना जर तुम्ही वेळेवर ओळखले तर येणारे 16 महिने तुमच्यासाठी संरक्षण कवच ठरू शकतात. पण जर त्याकडे दुर्लक्ष केले तर वर्षानुवर्षांची मेहनत, नाती, आरोग्य आणि स्वप्ने सगळं काही तुमच्या डोळ्यांसमोर हातातून निसटू शकतं.
म्हणून शेवटपर्यंत या व्हिडिओसोबत राहा, कारण आज जे रहस्य मी उघडणार आहे ते केवळ तुमचं नशीब वाचवणार नाही, तर तुम्हाला योग्य दिशा देखील दाखवेल. पण त्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये मनापासून लिहा, हर हर महादेव, जय बजरंगबली. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन आलात तर सबस्क्राईब करून या कुटुंबाचा नक्की भाग व्हा. पहिली भविष्यवाणी. बोलूया केतू महाराजांच्या पहिल्या स्थितीबद्दल. ही स्थिती बनली आहे शत्रुकारक राशी आणि दुसरी स्थिती म्हणजे तुमचा एकादश भाव. आता एकादश भाव काही साधा नाही. ह्याच भावातून तुमच्या उत्पन्नाचे स्रोत, मोठे भाऊ बहिणींचा संकेत, तुमच्या इच्छा आणि मनोरथांची पूर्तता, तसेच छोटे मोठे आजार यांचं दर्शन घेतलं जातं. आता जेव्हा केतू महाराज शत्रुकारक राशीत बसतात तेव्हा तुम्ही नोटीस कराल की येत्या काळात तुमच्यात सतत मोठ्या मोठ्या इच्छांचा उदय होईल. इच्छा मोठ्या असणं चांगलं असतं, पण त्या पूर्ण करण्यासाठी तुमच्यात शॉर्टकट मार्ग शोधण्याची प्रवृत्तीही वाढेल. कसे शॉर्टकट्स? मी असं काय करू की लगेच मोठी गाडी मिळेल, मोठं घर मिळेल, माझी सगळी स्वप्न रातोरात पूर्ण होतील. पण सत्य हे आहे की अशी स्वप्न मेहनत, वेळ आणि योजनांनी पूर्ण होतात, रातोरात नाही. केतू महाराज तुम्हाला शॉर्टकटच्या दिशेने ढकलतील आणि या काळात तुमची भेट अशा लोकांशी होईल जे म्हणतील, इथे 5,000 लावा, एका महिन्यात 1 लाख बनतील. अशा गोष्टींकडे तुमचं आकर्षण वाढेल. लक्षात ठेवा, इतर ग्रह तुमच्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी सहाय्यक ठरले तरी जर तुम्ही या 16 महिन्यात शॉर्टकटचा मार्ग निवडला तर तुमची इच्छा पूर्ण होणार नाही, उलट तुमच्याकडे असलेला साठवलेला धनसंपत्तीही नाहीशी होईल. म्हणून पहिला नियम, शॉर्टकटच्या मार्गांपासून दूर राहा. आता बोलूया केतूच्या दृष्ट्यांविषयी. जसं राहूच्या 3 दृष्ट्या असतात, तसं केतूही ज्या भावात बसतो तिथून 5वा, 7वा आणि 9वा भाव पाहतो. आता 5व्या भावावर याचा प्रभाव पडेल, म्हणजे पराक्रम आणि मेहनतीच्या स्थितीवर. केतू इथे एक सूक्ष्मसा खेळ खेळतो. तो व्यक्तीकडून मेहनत करवून घेतो, पण त्याचबरोबर आळसही वाढवतो. म्हणजेच नंतर करू किंवा आपोआप होईल तशी विचारसरणी निर्माण करेल आणि हाच आळस तुम्हाला मेहनतीपासून दूर नेत जाईल. मग हेच मन शॉर्टकटच्या दिशेने धावेल. परिणाम, मेहनतही जाईल आणि पैसा देखील बिघडेल. अनेकदा ही स्थिती अशीही होते की तुम्ही मेहनत करत राहाल पण परिणाम मिळणार नाही. आणि जसेच माणसाला वाटते की मेहनतीने काही होत नाही, तो म्हणतो, चला शॉर्टकट आजमावूया. इथेच केतू महाराज आपले जाळे विणतात आणि माणसाला अडकवतात.
दुसरी भविष्यवाणी. आता सर्वात आधी बोलूया तुमच्या मोठ्या भाऊ बहिणींबद्दल. या काळात तुम्हाला नात्यांमध्ये थोडी गोडी टिकवून ठेवण्याची गरज असेल, कारण केतू महाराज इथे लहान मोठी खटास निर्माण करू शकतात आणि हाच कटुतेचा भाव हळूहळू तुमच्या कमाईच्या स्रोतांवरही परिणाम करू शकतो. समजा तुमची नोकरी छान चालली आहे, पण अचानक ओव्हरकॉन्फिडन्स आला किंवा एखाद्या मोठ्या लालसेने तुम्ही ती नोकरी सोडली, असं समजून की दुसरीकडे जास्त फायदा मिळेल. पण परिणाम असा झाला की नवीन ठिकाणी यश मिळालं नाही आणि जुनी नोकरीही गेली. म्हणूनच या काळात सर्वात पहिली गोष्ट लक्षात ठेवा, शॉर्टकट आणि लालसेच्या मार्गांपासून दूर राहा. तुमची मेहनतच तुमचं खरं शस्त्र आहे आणि लक्ष त्यावरच ठेवायचं आहे. आता बोलूया सप्तम दृष्टीबद्दल. केतूची सप्तम दृष्टी थेट तुमच्या पंचम भावावर पडते आणि पंचम भाव अत्यंत रंजक आहे, कारण हेच ते स्थान आहे जे आकस्मिक लाभ दाखवते, जसे की जुगार, सट्टा, लॉटरी किंवा शेअर मार्केट. आता जेव्हा इथे केतू महाराज आपली दृष्टी टाकतात, तेव्हा ते पुन्हा पुन्हा तुमच्या मनात असा विचार आणतात, एकदा शेअर मार्केटमध्ये पैसा लावून पाहू का? एकदा मॅचवर दाम खेळून पाहू का? एखाद्या नंबरवर पैसा टाकून पाहतो, कदाचित नशीब चमकेल. आणि हेच आकर्षण तुम्हाला खेचते. इतकंच नाही तर तुमची भेट अशा लोकांशीही होईल जे म्हणतील, माझ्यासोबत पार्टनरशिप कर किंवा ज्या कॉल टिप्स मी देतो त्यानुसार चाल, पटकन पैसा मिळेल. पण लक्षात ठेवा, हेच ते जाळं आहे ज्यात अडकताच मेहनतीने मिळवलेला पैसा देखील हातातून निसटू शकतो. म्हणून या स्थितीपासून पूर्णपणे दूर राहणं अत्यंत आवश्यक आहे. आता जर तुम्ही तूळ राशीचे विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता. कारण ही ग्रहस्थिती तुमचं लक्ष अभ्यासापासून हटवून खेळ, मौजमस्ती आणि भटकंतीकडे आकर्षित करू शकते आणि हाच लक्षभंग तुमच्या अभ्यासाला हानी पोहोचवू शकतो. म्हणून नाती असोत, नोकरी असो किंवा अभ्यास, केतू महाराज पुन्हा पुन्हा तुम्हाला शॉर्टकट आणि लालसेकडे ढकलतील. पण खरी शहाणपणाची गोष्ट म्हणजे तुम्ही मेहनत आणि फोकस यांना घट्ट पकडून ठेवा. तिसरी भविष्यवाणी. हे स्थान स्टमक म्हणजेच तुमच्या पोटाचेही आहे आणि जेव्हा या जागेवर केतू महाराज आपली दृष्टी टाकतात, तेव्हा त्यांचा परिणाम ॲसिडिटी, गॅस्ट्रिक प्रॉब्लेम्स आणि पचनासंबंधी त्रासांवर दिसतो. म्हणून येत्या काळात तुम्हाला तुमच्या खानपानावर विशेष लक्ष द्यावं लागेल. पण हे स्थान फक्त शरीराचंच नाही, तर बुद्धिमत्ता आणि चातुर्याचंही आहे. आणि जेव्हा केतू इथे परिणाम करतात, तेव्हा अनेकदा ते कुबुद्धी देखील देतात. आता तुम्ही विचाराल, ही कुबुद्धी कशी? तर समजा ग्रह स्वतः काही चूक करत नाहीत.
ग्रह माणसाकडून करवतात. म्हणजे केतू महाराज तुमच्या मनात असा विचार आणतील की सगळं ठीक चाललं आहे आणि अचानक तुम्ही असा काही निर्णय घ्याल जो नंतर मोठी चूक ठरेल. तुम्हीही आयुष्यात कधी ना कधी अनुभवले असेल, सगळं छान चाललं होतं, पण त्या एका दिवशी काय झालं माहीत नाही, एक निर्णय घेतला आणि सगळं बिघडलं. हाच केतू महाराजांचा खेळ आहे. ते आधी ओव्हरकॉन्फिडन्स देतील आणि मग त्याच्याद्वारे तुम्हाला फसवतील. पण जर त्यावेळी तुम्ही सावध राहिलात आणि लक्षात ठेवलं की ही केतूची चाल आहे, मला थांबायचं आहे, तर दोन पावलं मागे हटून तुम्ही स्वतःला मोठ्या अडचणीतून वाचवू शकता. आणि खरं सांगायचं झालं तर असं करणारा माणूसच खरा शहाणा ठरतो. चौथी भविष्यवाणी. आता जरा लक्ष द्या, नववी दृष्टी तुमच्या सप्तम भावावर पडते आणि हे स्थान काय दाखवतं? हेच आहे दाम्पत्य जीवन आणि पार्टनरशिपचा भाव. या काळात नात्यांमध्ये थोड्या गैरसमजुती, थोडे अंडरस्टँडिंग संबंधी प्रश्न समोर येऊ शकतात. माझा सल्ला असा आहे की जिथे एखादी गोष्ट इग्नोर करणं सोपं आहे, तिथे ती गोष्ट ओढू नका. कारण अनेकदा लहान सहान गोष्टी देखील मोठ्या तणावाचे कारण बनतात. आणि हेच चित्र या काळात पार्टनरशिपमध्ये सुद्धा दिसत आहे. समजा तुम्ही कोणासोबत व्यवसाय करत आहात आणि सर्व काही चांगलं चालू आहे, पण आता हळूहळू तणाव, गैरसमज किंवा अविश्वासाची ठिणगी पेट घेऊ शकते. जर तुम्ही डोळे बंद करून कोणावर पूर्ण विश्वास ठेवलात तर नुकसान होणं निश्चित आहे. कधी कधी समोरचा माणूस फसवून निघून जाईल आणि तुम्ही काहीच करू शकणार नाही. म्हणून पार्टनरशिपमध्ये प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवा. किती गुंतवणूक आहे, किती नफा आहे, किती तोटा आहे, याचा स्पष्ट आणि प्रामाणिक हिशोब तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, या काळात एकच नियम लागू होतो, सावधगिरी हटी की दुर्घटना घडली. म्हणजेच थोडीशी निष्काळजीपणाही मोठ्या समस्यांना आमंत्रण देऊ शकते. अंतिम भविष्यवाणी. आता येऊया अंतिम भविष्यवाणीवर. आजच्या काळात तुम्ही अनेकदा ऐकता की अमुक शो किंवा अमुक कोर्स तुम्हाला एका रात्रीत करोडपती बनवेल किंवा काही जादुई उपाय तुम्हाला प्रचंड श्रीमंतीकडे नेतील. पण खरी गोष्ट अशी आहे की ग्रहांची गती आणि त्यांचा परिणाम समजून घेतल्याशिवाय, त्यांना योग्य प्रकारे हाताळल्याशिवाय खरा बदल घडू शकत नाही. हे जादू नाही, हे एक शुद्ध विज्ञान आहे. आणि जेव्हा आपण या विज्ञानाला समजून घेऊन सजगतेने आपल्या जीवनात लागू करतो, तेव्हा आयुष्याची दिशा स्वतः बदलते. म्हणून पुढील 16 महिन्यांसाठी या 5 गोष्टी आपल्या दिनचर्येत समाविष्ट करा. पहिली, दररोज ओम केतवे नमः या मंत्राचा नियमित जप करा.
दुसरी, संध्याकाळच्या वेळी गणेश चालिसाचे पठण किंवा श्रवण करा. तिसरी, जर तुम्ही भारतात राहत असाल तर रस्त्यावरच्या आवारा कुत्र्यांना अन्न द्या. चौथी, कोणताही निर्णय घेताना लालच, शॉर्टकट किंवा उतावळेपणापासून दूर राहा. प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचला. पाचवी, प्रत्येक प्रसंगी मेहनतीचा मार्गच निवडा, कारण मेहनतच तुमचं खरं शस्त्र आहे. या छोट्या पण प्रभावी उपायांचा अवलंब केल्यानंतर तुम्हाला जाणवेल की हळूहळू तुमच्या आयुष्यात एक सकारात्मक आणि शांततेचा बदल प्रवेश करत आहे. हाच बदल तुम्हाला मानसिक शांती, स्थैर्य आणि यशाच्या नव्या दिशा दाखवेल. लक्षात ठेवा, ग्रहांची चाल आपल्या नशिबाचा अंत नाही, तर ती आपल्याला स्वतःला ओळखण्याची संधी देते. या 16 महिन्यांच्या काळात जर तुम्ही संयम, मेहनत आणि श्रद्धा या तीन स्तंभांवर उभे राहिलात, तर यश, स्थैर्य आणि शांती तुमच्या पावलांशी नातं जोडतील. केतूची ही रहस्यमय चाल तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर घडवण्यासाठी आली आहे. म्हणूनच प्रत्येक सकाळी स्वतःला स्मरण करून द्या, मी माझ्या ग्रहांपेक्षा शक्तिशाली आहे. आणि पहा, विश्वही तुमच्यासाठी नवा मार्ग उजळून टाकेल. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.